गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण एवढ्या पराभवाने खचून न जाता आजपासून सगळ्यांनी कामाला लागू. बऱ्याचदा गावगावच्या अनेक लोकांना आम्हाला भेटायला थोडीशी आपल्या काही नेते मंडळीला काय वाटेल, दादांबरोबरच्या मामांच्या नेते मंडळीला काय वाटेल म्हणून आम्ही काही गोष्टी कटाक्षाने पाळल्या. परंतु माझं या निमित्ताने सांगणं आहे की जे दादांच्या मामांच्या बरोबर आहे आणि जे आतापर्यंत आपल्या बरोबर आहे त्यांच्या कुठल्याही गोष्टीला कधीच बाधा येणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी कधी काळजी करायची कारण ते कायम निष्ठेचे आणि सोबत असणार आणि त्यांना आपण कायमस्वरूपी सोबत घेऊन जाणार. पण आपल्याला त्याचबरोबर इतरही सगळी लोक जी आपल्या विचाराची होऊ शकतात त्या सुद्धा लोकांना पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सोबत न्यावं लागणार आहे आणि त्या दृष्टीनं पुढच्या कालावधीमध्ये आपण प्रयत्न करायचा आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये आतापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलं. त्या निवडणुकीमध्ये प्रशांत मालक असतील, कल्याणराव काळे साहेब असतील, भालके गट असेल, त्याचबरोबर भगीरथ दादा भालके असतील, गणेश दादा पाटील असतील, ह्या सगळ्यांनीच सहकार्य केलंय का तर 100% केलं. पण काय त्या ठिकाणी सगळीच नेते मंडळी एका ठिकाणी आली, अनेक भाषणांमधनं काहीतरी चुकीची वक्तव्य काय आपल्याकडून गेली आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा प्रचार त्या भागामध्ये झाला आणि त्याचबरोबर वेगळ्या पद्धतीचा प्रचार करून काही दिशाभूल करण्याचं काम त्या निवडणुकीमध्ये झालं आणि ते आपण लोकांच्या डोक्यातनं काढू शकलो नाही आणि त्याच्यामुळं तिथली काही मंडळी गेली. पण 42 गावामध्ये सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये ज्या लोकांनी सहकार्य केलंय त्या लोकांना 100% आपण सहकार्य करणार आहे, ह्यात कुठलीही शंका नाही. आणि त्या सगळ्या लोकांबरोबर ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, आतापर्यंत आपण कधी तिथं भाग घेतला.
पण मला या निमित्ताने सांगायचं आहे की ग्रामपंचायत असेल, ज्या ज्या नेते मंडळींना आपल्याला ज्या गावातल्या लोकांनी सहकार्य केलं त्यांच्याबरोबर आपल्या विचाराची लोकांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत करावी. त्या त्या भागातल्या सगळ्या निवडणुकामध्ये आपण एका विचाराने चांगल्या पद्धतीनं ताकदीने लढवाव्या आणि तशा पद्धतीनं आपण या 42 गावामध्ये आणि 14 गावामध्ये पुढे जाण्याचं नियोजन करत आहोत आणि त्यामुळे त्या भागातल्या लोकांनी काही काळजी करायची कारण नाही.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी लवकरच आचारसंहिता जाहीर होईल अशी शक्यता वर्तवली जाते. सोलापूर जिल्ह्यातही त्या त्या तालुक्यातील प्रमुख नेते जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद निवडणुकीसाठी तयारीस लागले असून कुठे बंद दाराआड तर कुठे समर्थकांच्या बैठका घेत नेते मंडळी जिल्हा परिषद गट पंचायत समिती गणातून इच्छुक असलेल्या समर्थकांच्या भावना जाणून घेतल्या जात आहेत. पंढरपूर तालुक्याची विभागणी 4 विधानसभा मतदारसंघात झालेली असली तरी या तालुक्याच्या राजकारणात या चारही आमदारांच्या प्रभावापेक्षा विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार या दोनच प्रमुख पारंपरिक गटामध्येच आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चुरशीची होईल असं म्हटलं जात आहे. मात्र यंदा विठ्ठल परिवाराचा आमदार अभिजित पाटील यांच्या रूपाने माढा विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत पोहोचला आहे. त्यामुळे या 42 गावातील चेअरमन समर्थक विठ्ठल परिवारात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. अशातच आमदार अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या 42 गावात अनेक वर्ष प्रलंबित असलेले अनेक प्रश्न विधानसभेत आक्रमकपणे मांडण्यास सुरुवात केल्याने या 42 गावात विठ्ठल परिवारातील ऊस उत्पादक सभासद बरोबरच सर्वसामान्य लोकांमध्येही त्यांची मोठी क्रेज निर्माण झाली आहे. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्या प्रचारासाठी विठ्ठल परिवारातील काळे भालके पाटील समर्थकांनी पांडुरंग परिवारातील गावनेते यांनी हातात हात घालून रणजित शिंदे यांचे चिन्ह सफरचंद लोकांत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र रणजित शिंदे यांचा या 42 गावातील तुरळक संपर्क आक्रमकपणे जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आजच्या काळात आवश्यक समजली जाणारी भाषणशैली नसल्याचं त्यांचा फारसा प्रभाव पडू शकला नाही, असेच निरीक्षण त्यांच्या प्रभावानंतर अनेकांनी नोंदवले होते. मात्र आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत रणजित शिंदे हे 42 गावात मोलाची साथ दिलेल्या विठ्ठल व पांडुरंग परिवारातील समर्थकांसाठी मोर्चे बांधणी सुरुवात करतील अशी चर्चा आता होऊ लागली आहे. मतदारसंघ विभागणीनंतर 16 वर्षात 42 गावात शिंदे समर्थक गटही तयार झालाय. त्या आपल्या समर्थकांना संधी देण्यासाठी विठ्ठल परिवारातील एक गट आणि पांडुरंग परिवार यांच्या नेत्यांकडे आग्रही भूमिका घेणार का हेच आता पाहावे लागेल. विधानसभेच्या दारुण पराभवानंतर पिंपळनेर येथे झालेल्या संवाद बैठकीवेळी बोलताना रणजित शिंदे यांनी आगामी स्थानिक निवडणुकीत 42 गावात आपण लक्ष घालणार असल्याचं स्पष्ट केलं. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत विधानसभेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी रणजित शिंदे हे आमदार अभिजित पाटील प्रणित पॅनल च्या पराभवासाठी आक्रमकपणे मोर्चेबांधणी करीन. विधानसभेप्रमाणे लवकरच 42 गावचे गावभेट दौरे सुरू करून समर्थकांचा उत्साह वाढवतील अशी शक्यता वर्तवली जाते.